शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने लोकोत्सव तर झालाच, पण पहिला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं हा राज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करणं गरजेचं आहे. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य ह्याच्या पद्धतीने जगतो का? आजही आपल्याला अन्याय आहे. महिलांचं संरक्षण, जातीवाद, धर्मांध असे अनेक वस्तू आज याच्या शिवाजी महाराजांच्या वेळी नव्हते. मग ह्या स्वातंत्र्यात आपण सुखी राहायचं? आणि म्हणून शिवाजी महाराजांचा विचार हा आत्मचिंतन हे करणं गरजेचं आहे. आणि आत्मचिंतन जर करायचं असेल, आज मला सरकारला प्रामुख्याने मुद्दाम सांगायचं आहे, आणि तो ते म्हणजे शिवाजी महाराजांचा विचार हा लहान मुलांच्या पासून रुजवायचा असेल तर शिक्षणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज तुम्ही शिक्षणातले पुस्तकं सुद्धा काढले तर आपण काय वाचतो? तो युरोपियन हिस्ट्री, तो नेपोलियन बोनापार्ट, स्टॅलिन, मोगल, मुघलशाही. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तुम्ही का लिहित नाही? मग एस एस सी सी असेल, सीबीएसई असेल, I G C S E board असेल, कॉलेज असतील, पोस्ट ग्रॅज्युएशन असतील, शिवाजी महाराजांच्या बद्दल किती शिकवलं जातं? हो, शिवाजी महाराज एक चूक दाखवून द्या शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आयुष्यातली एक चूक. शिवाजी महाराज वाचायचं म्हटलं तर आपलं आयुष्य आपल्याला पुरणार नाही. शिवाजी महाराज समजायचं असलं तर आपल्याला आयुष्य आपलं आपल्याला पुरणार नाही. कसाही आपल्या सोयीनुसार उल्लेख करतो, ह्याला शिस्त नको काय? मग कोणीतरी बोला, एक एक पार्टी दुसरी शिव्या देते, दुसरी पार्टी सपोर्ट करते, हे किती दिवस चालणार? एकदा सरकारने एकदा ठरवावं, एक समिती स्थापन करावी, एक शिवाजी महाराजांचा स्मारक ग्रंथ तयार करावा आणि तो स्मारक ग्रंथ सगळ्यांना लागू राहील, मग सगळ्यांना बंधनकारक राहील, असं काहीतरी करा. दुर्गराज रायगड, शिवाजी महाराजांनी राजधानी ज्यावेळी किल्ले तिथं छत्रपती झाले, राज्याभिषेक सोहळा झाला, दुर्गराज रायगड किल्ल्याने सुद्धा दुःख पाहिलेलं आहे. शिवाजी महाराज इथं वारले. दोन हजार सातला जेव्हा मी शिवराज्याभिषेक सहा जूनला मी सगळ्या शिवभक्तांनी सुरुवात केला आणि त्यावेळी मला वाटलं, शिवभक्तांना मला मुद्दाम सांगायचं, आपल्या मनातलं मला बोलायचंय. मला वाटलं की आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करतो, पण हे एवढंच करायचं का आपण? मी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे कार्यक्रमाला. मी राजकीय काय बोलणार नाही, राजकीय बोलायची माझी इच्छा नाही, हे राजकारणाचं विचारपीठ सुद्धा नाहीये. मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे, मोकळ्या हाताने यायचं नाहीये. आम्हाला शिवभक्तांचा पहिला म्हणजे दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन करायचं असेल तरच इथं पायथ्यानं येऊ नका. हा विषय सगळा मी घेतलेला आहे. सगळ्या प्राधिकरणचा अध्यक्ष असल्यामुळे काहीतरी होऊ शकते. आणि आम्हाला मला कुठनं तीनशे किलोच्या दगडावर पन्नास किलोचा दगड ठेवलं चालेल का? म्हणून जे आहे ते त्याचं संवर्धन व्हायलाच पाहिजे, जे आहे ते त्याचं जतन व्हायलाच पाहिजे. पण नियम काय पुरातत्व खात्याचा? पुरातत्व खात्याचा नियम हा आहे की जर का तुम्हाला पुरावे मिळाले तर तुम्ही पुनर्बांधणी करू शकता. म्हणजे नाणे दरवाजाचे पुरावे मिळाले म्हणून तुम्ही नाणे दरवाजाची पुनर्बांधणी करू शकता. मला आज बोलायचंय, शिवाजी महाराजांच्यावर सगळे पुढारी सत्तेतले असतील, विरोधी पक्षातले असतील, देशाचे पंतप्रधान असतील, शिवाजी महाराजांच्या प्रेमा शिवाजी महाराजांच्या आदर्शपोटी कोणाचं दुमत नाही. ते आपले प्रेरणास्थान आहे. पण सगळ्यांनी ठरवून एकदा काय ठरवूया की ह्या राज सदरवर जिथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, ज्या ठिकाणी राज सदरच्या मागे जिथं शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं, त्याचे सुद्धा आमच्याकडे पुरावे सापडलेले आहेत. आता पुरावे सापडले आहेत. परत एकदा म्हणतो, पुरावे आपल्याकडे हाती मिळालेले आहेत. मग तुमच्या हातात पुरावे मिळाले असतील, पुरातत्व खातं कोणाचं आहे? ते सरकारचंच खातं आहे ना, ते भारतातलेच लोक आहेत ना. मग आपला राजसदर शिवाजी महाराजांचं राजसदर वैभव काय असेल त्यावेळी आपण हे राजसदर परत का उभा करू शकत नाही? आणि सरकारला मी चॅलेंज करत नाही, पण सरकारला मला सांगायचंय, तुम्हाला जमत नसेल तर जबाबदारी माझ्याकडे द्या, द्या जबाबदारी माझ्याकडे.
जी अशक्य गोष्टी आहे, जे अशक्य बाब आहे, ते शक्य करण्याची धमक या संभाजी छत्रपतीमध्ये आहे. झाल्यानंतर मी इथनं जा निघालो होतो खाली रोपवेच्या मार्गाने, लोक कसे झोपले होते. मला नाही वाटत हे असे कुठं झोपू शकतात. म्हणजे पाऊस आला तरी भिजून झोपायचं आपण. सलाम करतो मी तुम्हाला, सलाम करतो. म्हणजे मला स्वतःला लाज वाटली की आपण जाऊन त्या पलंगावर झोपायचं, आपण सुद्धा इथं झोपायला पाहिजे त्यांच्या बाजूला. मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक तंबू टाकून, किती तंबू होते, एक पाचशे बाय हजार बाय तंबू होते काल, त्या पाचशे हजार तंबूमध्ये माझा सुद्धा एक कुठेतरी तंबू लावूया. पण पुढच्या वर्षी माझा विचार आहे की तुमच्या तंबूमध्ये सुद्धा संभाजी छत्रपतींचा सुद्धा तंबू असणार. तुम्ही घेणार ना मला? तुम्ही मला राहायला तिथं घेणार ना? पण माझी तुम्हाला एकच आव्हान परत राहील की मला छत्रपतींची म्हणून वागणूक नकोय. एक मावळा, एक शिवभक्त, का मला दुसरीकडे साईडला जाऊन झोपा मला जमणार नाही. आता त्या घरात जन्म झालाय, थोडं सुख सोयी होतातच, मी काय करू ते. पण दुर्गराज रायगडवर सगळे एक लेवल, इथं कोण मोठा नाही कोण छोटा नाही. आणि म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने इथं आला. खऱ्या अर्थाने हा शिवराज्याभिषेक सोहळा, हा लोकोत्सव आपण केला. सरकार बघा, आपण आपण सरकार बघा. आणि माझी सरकारला शेवटची विनंती आहे, आणि ते म्हणजे दुर्गराज रायगड प्रमाणे रायगड मॉडेल जो तयार झालेला आहे त्याप्रमाणे पंचवीस किल्ले दत्तक आमच्या फोर्ट फेडरेशनला आपण द्या. रायगड मॉडेल प्रमाणे पंचवीस किल्ले, तुमच्याकडे एक रुपये नको, पैसे उभा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिवभक्तांची आहे, सर्व शिवभक्तांची आहे. पंचवीस किल्ले मला द्या. मी हात जोडून विनंती करतोय या शिवाजी महाराजांच्या सदरवर, राज सदरवर तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. आज नाही, मी वीस वर्ष तुम्हाला विनंती करायला लागलोय, एकदा तर माझं ऐका नाही, द्या मला पंचवीस किल्ले. आमदारगण राजकारणाच्या पलीकडे या संभाजी छत्रपती शिवभक्तांकडे बघा, तुम्ही द्या मला एक पंचवीस किल्ले, दाखवून देतो तुम्हाला आम्ही, आणि या सगळ्या देशाला दाखवून देतो शिवाजी महाराजांचा हा शिव, हा जो वारसदार शिवभक्त आहे, हे खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यातल्या लोकांच्या पेक्षा आमचं वेगळं पण काय हे मला आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं सगळ्या सरकारच्या लोकांना. आणि म्हणून परत एकदा सगळ्यांना शिवभक्तांना एक विनंती करतो, व्यवस्थित उतरा, व्यवस्थित जेवण, इथं सगळ्यांचं अन्न छत्र केलेलं आहे, आपण व्यवस्थित जेवा, जेवण करून उतरा, घरी पोच करा. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे आपले नंबर असतील आम्हाला मेसेज करा, आम्ही पोचलो सुखरूप. आणि व्यवस्थित जायचं, पुढं माहित नाही पुढं पाऊस कुठे आहे. काल येत असताना नुसता पाऊस होता, वर आलो बघतो रायगडवरच पाऊस नाही.